वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र वीज वितरण मंडळाकडून शेतकऱ्यांची फरफट. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण महामंडळामार्फत शिंदखेडा परिसरातील शेतकऱ्यांसाठी विजेचा रात्रीचा दिलेला वेळ बदलून दिवसा करण्याबाबत भारतीय जनता पार्टी शिंदखेडा यांच्यामार्फत कार्यकारी अभियंता, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, शाखा शिंदखेडा यांना दिनांक सव्वीस डिसेंबर शुक्रवार रोजी सकाळी अकरा वाजता कार्यकर्त्यांसह पदाधिकाऱ्यांनी मुख्य कार्यकारी अभियंता अनुपस्थित असल्यामुळे सहाय्यक अभियंता भावेश तेटू यांना निवेदन दिले. त्यात शेतकऱ्यांसाठी दिलेल्या शेतीच्या विजेचा कालावधी संध्याकाळी आठ ते पहाटे पाच असा असून तो शेतकऱ्यांसाठी अतिशय त्रासदायक आहे. पहिले दिवसाचा वेळ दिला व नंतर बदल करून शेतकऱ्यांची फरफट का करीत आहेत, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी व्यक्त केला. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये बिबट्यांचा वाढलेला वावर तसेच रात्रीच्या वेळी वाढलेली थंडी अशा निरनिराळ्या गोष्टींमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देणे अतिशय कष्टदायक व त्रासाचे झाले असून शेती कशी कसावी या विवंचनेत शेतकरी बांधव आहेत. विजेपायी हातातील हंगाम नेसतून जाण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे ती वेळ तात्काळ बदलून सकाळच्या सत्रात दिल्यास शेतीची कामं सहजपणे शेतकऱ्यांना करता येतील. शेती टिकली तर मनुष्य टिकेल ही भावना शेतकऱ्यांची असून त्या भावनेचा आपण आदर करावा आणि रात्रीची वेळ बदलून द्यावी. अन्यथा तसे न झाल्यास पुढील पाच दिवसात महाराष्ट्र राज्य वितरण महामंडळ कार्यालयावर कार्यकारी अभियंता यांच्याविरुद्ध शेतकऱ्यांचे मोठे जन आंदोलन काढण्यात येईल व त्याचे परिणाम अधिकारी स्वतः व त्याचे होणाऱ्या परिणामास अधिकारी स्वतः कार्यालय जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी अशी तंबी देण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी शहर अध्यक्ष भारतीय जनता पार्टी संजय कुमार महाजन, ॲडव्होकेट विनोद पाटील, माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील, दादा मराठे, कुणाल पाटील, ज्ञानेश्वर सकट, गुलाब सोनवणे, पंडित माळी, श्याम सोनवणे, राजाराम सोनवणे, सुखदेव सोनवणे आदींची उपस्थिती होती. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.